नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात गुलचंद नावाचं गाव आहे. या गावात पिंटू पाटील, वय वर्ष 30, हा व्यक्ती राहत होता. तो मोलमजुरीचे कामं करून आपले संसार चालवायचा. गावामध्ये कोणतेही काम मिळत नसल्याने तो काम करायला सांगली या गावाला आला. सांगलीमध्ये आल्यानंतर तो गवंडीचे काम करू लागला. काम करत असताना त्याला वेगळ्या ठिकाणचे बांधकाम मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे पिंटूने ठरवले की आता परत गावाकडे जायचे नाही, त्याच ठिकाणी आपला संसार थाटायचा असा विचार त्याने सुरू केला. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील नंदूर नावाचे गाव आहे. या गावातील शीलवंती नावाची महिला ही सध्या तिच्या भावासह सांगली शहरातील हनुमान नगर या ठिकाणी स्थायिक झालेले होते. त्यानुसार पिंटू पाटील यांच्या घरच्यांना शीलवंती या मुलीचा स्थळ आलं. त्यामुळे तिच्या घरच्यांनी संपर्क केला. पिंटू हा बांधकाम गवंडी काम करत होता आणि शीलवंती हिच्या घरची परिस्थिती देखील गरिबीची होती. त्यामुळे दोघेही सांगली शहरात राहणार असल्याने शीलवंतीच्या घरच्यांनी पिंटू पाटील यांच्याबरोबर तिचे लग्न लावून दिले. दोघांनी लग्न झाल्यानंतर कामामध्ये झेप घेतली. ज्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे अशा ठिकाणी पिंटू आणि शीलवंती हे शेड करून राहू लागले. जोपर्यंत बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच ठिकाणी राहायचे. तेथील काम पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जायचे. अशा प्रकारे पिंटू आणि शीलवंती यांचा संसार सुरू होता. काही काळानंतर पिंटू आणि शीलवंती यांना दोन मुले झाली. दोघांच्या लग्नाला 3 ते 4 वर्षाचा कालावधी झालेला होता. त्यामुळे संसाराला चीर पडायला सुरुवात झाली होती. कारण पिंटू याला वाटू लागले शीलवंतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. त्या पूर्ण करण्यासाठी पिंटू प्रयत्न करायचा, परंतु शीलवंती कधीही नाराज होत नव्हती. पिंटू हा रोज कामाला जायचा. त्यावेळी शीलवंती ही घरात बांधकामावर पाणी मारण्याचे काम करायची. मात्र या काळात बांधकामाच्या ठिकाणी येणारे मजूर व इतर लोक यांच्याशी शीलवंती बोलायची. त्यामुळे तिचा पूर्ण दिवस अशा प्रकारे निघून जायचा. शीलवंती ही तिच्या दोन मुलासह आनंदात होती. मात्र पिंटू याच्या मनात तिच्याविषयी शंका येण्यास सुरुवात झाली. मी कामावर गेल्यानंतर शीलवंती कामावर असणाऱ्या तरुणाशी संपर्क ठेवत असावी अशा अनेक कल्पना त्याच्या डोक्यात येण्यास सुरुवात झाले. कधीकधी दुपारच्या वेळेला काम झाल्यानंतर शेडमध्ये आराम करण्यासाठी जायची. त्यावेळी मुलगा लहान असल्यामुळे दूध पाजण्याच्या निमित्ताने अंगातील साडी फिटायची, म्हणजेच साडी अस्ताव्यस्त व्हायची. तेव्हा हे पाहून त्याच्या मनात संशय यायचा. सुरुवातीचे काही दिवस त्याने सर्व काही डोक्यात ठेवले, कारण बांधकामाच्या ठिकाणी तरुण मुले कामावर असायचे. शीलवंतीचे अशा प्रकारे झोपणे यामध्ये काहीतरी जवळीक असावी असे पिंटू याच्या मनात यायला सुरुवात झाली. काही कालावधी निघाल्यानंतर राजर्षी शाहू विजयनगर सांगली या ठिकाणी बांधकाम सुरू होते. त्या ठिकाणी पिंटू, त्याची पत्नी व दोन मुले शेड करून राहू लागले.
सुरुवातीचे काही दिवस निघून गेल्यानंतर पिंटू तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. मात्र पती आपल्यावर संशय घेतो. त्यामुळे शिलवंती पतीला काही न सांगता 13 जून 2025ला पुणे येथे बहिणीच्या घरी निघून गेली. त्यावेळी पिंटूने पत्नी बेपत्ता झाली म्हणून पोलिसात तक्रार दिली. मात्र 2 दिवसात शिलवंती घरी परत आली. त्याने शिलवंतीला घरी आल्याचे पाहिले. त्यावेळी त्याच्या डोक्यातील संशय अजून वाढला. कारण पत्नीवर सुरुवातीला तर संशय होताच, पण 2 दिवस अचानक गायब झाल्याने त्याचा संशय जास्त वाढला. पिंटूला निमित्त भेटले होते. त्याने आज किती तरुणांना भेटली अशा प्रकारे बोलायला सुरुवात केली. त्यामुळे शिलवंती काहीच बोलली नाही. रागाच्या भरात शिलवंती 2 दिवस बहिणीकडे गेली होती. मात्र तोच राग तिच्या अंगलट येण्यास सुरुवात झाली होती. पत्नी काहीच न सांगता गेली म्हणजे पत्नी कुठेतरी झोपली असावी असा विचार करून पिंटू हा बुधवारी रात्री घरी आला. शिलवंती ही तिच्या 2 मुलासह शेडमध्ये झोपली होती. तिला पाहून शिलवंतीचे चारित्र्य खूप खराब झाल्याचे त्याला वाटू लागले. त्यामुळे त्याला खूप राग आला. त्याने रागाच्या भरात बाजूचा जवळचा बांबू उचलला. बांबूच्या काठीने शिलवंतीवर प्रहार करायला सुरुवात केली. शिलवंतीवर प्रहार झाल्यामुळे तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण पिंटूच्या ताकदीपुढे तिला उठता आले नाही. काही वेळात जबर मार लागल्यामुळे शिलवंती रक्ताच्या थारोळ्यात पडली. आईचे ओरडणे ऐकून दोन्ही मुले उठली होती. मात्र शिलवंतीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर पिंटू याने दोन्ही मुलांना सोबत घेतले आणि पहाटे शेडला कुलूप लावून तो सांगोडीच्या दिशेने निघाला. सांगोडी या ठिकाणी पिंटूला त्याचा मित्र भेटला. त्यावेळी त्याने पत्नीला मारून मी गावाकडे जात असल्याचे सांगितले. त्यावेळी त्याच्या मित्राने संजयनगर पोलिसांना फोन केला आणि पिंटू राहत असलेल्या ठिकाणी जे कांड घडले आहे त्याविषयी सांगितले. पोलीस तात्काळ राजश्री शाहूनगर सांगली येथे पोहोचले. पोलिसांनी शेडचे कुलूप तोडले तेव्हा त्यांना शिलवंती ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि शिलवंतीचे नातेवाईक घटनास्थळी आले. शिलवंतीचा मृतदेह पाहून आक्रोश केला. पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा केला आणि मृतदेह पीएमसाठी पाठविला. पोलिसांना पिंटू व त्याच्या 2 मुलाची माहिती मिळाली. पोलीस तात्काळ मंगळवेढा येथे गेले आणि त्यांनी पिंटूला तेथून ताब्यात घेतले. अशा प्रकारे केवळ संशयामुळे त्याने आपल्या पत्नीचा खून केला होता. दोन्ही मुले अनाथ झाली. आईचा मृत्यू झाला आणि वडील तुरुंगात गेले. संशयामुळे त्याने आपला संसार उद्ध्वस्त केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.